सर, आपलं नाव काय आहे? कोणत्या इश्यू बोल बोलू शकता तुम्ही?
आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे पदाधिकारी आपल्या माध्यमातून तमाम जालना जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना असे आवाहन करतो की येणाऱ्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालय कार्यालयावर प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे राष्ट्रीय नेते तथा दिव्यांग हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या समर्थ नेतृत्वाखाली अपंगाच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी जे भव्यदिव्य आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे, त्या आंदोलनामध्ये जालना जिल्ह्यातील तमाम दिव्यांग कार्यकर्त्यांनी सन्माननीय जिल्हाध्यक्ष मोहनजी मुंडे, माजी जिल्हाध्यक्ष हनुमानजी माने यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित राहावा असं आवाहन आपल्या माध्यमातून शेख फिरोज, बळीराम खेडेकर मामा आणि मी शंकरराव करत आहे.